लक्षात ठेवा. गेल्या गेल्या आपले.
ए भैया मागे रे.
हा हा ते काही असू दे बरं का, किती जोरात पडलं तरी एक दिवस थांबणार. Life is a journey. हो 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 अजून आपको बतला देगा, इस दुनिया में स्वर्ग का नाम नहीं, जिस दिल में हौस का सिक्का है उस दिल को आराम नहीं. कुठं तुम्ही बघाय. हो हो मस्त आहे बर का, सुंदर दृश्य आहे. दूर कमी आहे. ए हा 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 बघा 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 बघा. बालगोपालांचा फोटो होतो बालक असताना. मस्त आहे बर का. शिवयोगी महाराजांचा आगाध हा ಏನದು ನವಿಲದ हा लिंगದ ಶಿವಲಿಂಗದ ಲಿಂಗमध्ये जगत सर्वम. हे सर्व जग आहे ना लिंगाच्या अंतःकरणात व्यापलेला प्रसर प्रसरत आलेला आहे. बघा बघा बघा, त्याला काय म्हणतात हो? हे किरण हेळ कोणतं चक्र रे? यान चंद्रयान ला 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 ला. हा कसं पडतंय बघा. त्यापर्यंत सगळं वातावरण डिम होता. तेव्हा तुम्ही तुमचा आत्मशक्ती, तुमचा मनोभावना, तुमचा भक्तीचे विचार. हा हो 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 हो. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. ए ए एम के पटेल, तुला धन्यवाद. तुला मस्त योगी सार्वभौम योगी कुल चक्रवर्ती शिवसिद्ध रामेश्वरರ ಪರಮ ಪಾವ.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, सोलापूर. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेजजवळ, सोलापूर.